पण आपल्याला पण आपण शिस्त लावून घेतली पाहिजे. कुठेही कचरा, कुठेही घाण हे करून त्या ठिकाणी चालणार नाही. आपल्या सर्वांचं शहर आहे. बाहेरची लोक आल्यानंतर कौतुक करतात, परंतु ते कौतुक करत असताना आपण आपल्या जबाबदारीतून बाजूला जाता कामा नये. मी तुम्हाला आज समारोपात या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की आजपर्यंत तुम्ही माझी सात टर्मची कारकीर्द बघितली. या आठव्या टर्मची कारकीर्द, सात टर्मला मी जेवढा विकास केला नाही तशापेक्षा जास्त विकास या आठव्या टर्मला मी करून दाखवणार आहे. इथं ही सगळी शाळा मी काढणार आहे. इथं पश्चिम उत्तर अशी शाळा बांधणार आहे आणि तिथंच वरच्या मजल्यावर पूर्व पूर्वेकडे बघून मुलांनी आतमध्ये जायचं, पटांगण वाढवणार आहे. खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या. बाबूजी नाईकवाडा आज गेलो तो बरंचसं काम झालेलं आहे. मला ते काम खरं मागच पूर्ण करायचं होतं. ही कामं इतकी किचकट आहे, आता पूर्वीसारखं दगड घडणारी माणसं मिळत नाही, त्याच्यामुळे या कामाला थोडा विलंब होतो. तुम्हाला त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागते ह्याची जाणीव मला आहे. मधी नटराजच्या समोर, ती नटीच्या समोर काय माझी इतकी चेष्टा मस्करी केली, काय केलंय काय केलंय काय केलंय. काय काही मी तर एक टीम पाठवली. मला आज माझे अधिकारी सांगत होते आणि सर्वे केला की तुम्ही काय केलं. अधिकारी पीडब्ल्यूडीचे म्हणले या सांगतो काय केलं. जे तज्ञ लोक आली होती त्यांना त्यांनी दाखवलं. ते म्हणले बरोबर आहे, तुम्ही केलेलं बरोबर आहे, ह्याच्यात चुकीचं काय? ते म्हणले तुम्हाला ज्यांनी सांगितलं चुकीचं आहे त्यांना जाऊन सांगाही बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अरे बाबांनो, ह्याच्या आधी बारामती लहान होती, कुणी कुठेही कसाही गेला, वाहनांची संख्या कमी होती, माणसांची संख्या कमी होती. आता तुम्हाला जिथं वन वे ट्रॅफिक असेल तिथं वन वेनीच जावं लागणार आहे, उलट त्या ठिकाणी जाऊन चालणार नाही, त्याच्यामध्ये रॉंग साईडने जाऊन चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी शेवटी तुम्ही प्रतिसाद दिला तर होणार आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला सुपा परगणा असेल, माळेगाव असेल, पंढरा असेल, तिकडे निमूत असेल, तिकडे काटेवाडी असेल, सगळ्या शहराच्या मध्ये तिकडे सांगवी असेल, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्याकरता तुम्ही सहकार्य, आपल्या नवीन पिढीला ती शिस्त त्या ठिकाणी लावायची, हे पण मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. तुम्ही तर अक्षरशः बारामतीकरांच्यावर एक पुस्तकच लिहिलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या उमेदवाराला खासदारकीला जे तीनशे